नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. 2-3 दिवसांपासून सुरू असलेल्या धुळे शहरासह जिल्हाभरात पावसामुळे जनजीवनावर परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. रात्री झालेल्या पावसामुळे शहरातील जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे सर्वसामान्यांसह रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल झाल्याचे दिसून आले. रुग्णालय प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या गलथान कारभारामुळेच या ठिकाणी पाणी साचते, त्यामुळे रुग्णांचे हाल या ठिकाणी होत आहे. तात्काळ पाण्याचा निचरा नीट व्हावा यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी सर्वसामान्य रुग्णांसह नागरिकांनी केली आहे.
एवढं पाणी बघितलं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.